तर मित्रांनो, आजच एक मोठी बातमी समोर आली आहे आणि मला माहीत आहे की तुम्हीसुद्धा याबद्दल ऐकलं असेल, पण या बातमीचं खरं महत्त्व काय आहे हे तुम्हाला समजलं आहे का? सरकारने असा निर्णय घेतला आहे की आता तीस लाख मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. याचा अर्थ काय आहे आणि हे प्रमाणपत्र खरंच मिळणार आहे का? याबद्दल तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरे हवी असतील. पण थांबा, आधी थोडं मागे जाऊन हा कुणबी प्रमाणपत्राचा मुद्दा कसा सुरू झाला याचा विचार करूया. साधारण अठराशे ब्याऐंशीमध्ये त्या काळात मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखलं जायचं, पण मग काही वर्षांनी त्यांना वेगळं वर्गीकृत केलं गेलं. आता त्याच गोष्टीचा आधार घेऊन राज्य सरकार मराठा समाजाला परत कुणबी म्हणून मान्यता देण्याच्या तयारीत आहे. पण मित्रांनो, या निर्णयामुळे खरंच काही बदल होऊ शकतो का? हे सगळं समजून घेताना लक्षात ठेवा, हा निर्णय केवळ पेपरमध्ये नाही, तर यामागे अनेक लोकांचे संघर्ष आहेत. तुम्हाला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची आठवण येते ना? त्यांनी त्यांच्या पातळीवर प्रचंड लढा दिला आहे, पण आता ते या चर्चेत थेट सहभागी होऊ शकले नाहीत. मात्र त्यांच्या सरपंचांनी त्यांची बाजू मांडली आणि एकीकडे हा निर्णय काही लोकांसाठी दिलासा देणार आहे, तर दुसरीकडे अजूनही कायदेशीर अडचणी उभ्या आहेत. म्हणजे हे कुणबी प्रमाणपत्र सगळ्यांनाच मिळणार नाही का, किंवा फक्त कागदोपत्रिकेचं काम होणार आहे का? खरं सांगायचं झालं तर मराठा समाजाला यामुळे एक नवीनच ओळख मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमचं मत काय आहे? मराठा आरक्षणासाठी हा निर्णय पुरेसा आहे का? सरकारकडून अजून काही अपेक्षा आहेत का? मला वाटतं ही चर्चा फक्त इथे संपणार नाही. पुढील काही दिवस अजून काही महत्त्वाचे निर्णय येऊ शकतात. म्हणून या मुद्द्यावर लक्ष ठेवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.